नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज सत्तावीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवार, सकाळच्या सात वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील काल दिवसभरातील पाण्याच्या पातळीविषयी झालेल्या बदलाची अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभरात उजनी धरण व आसपासच्या परिसरात अत्यंत तुरळक ते मध्यम प्रतीचा पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी दहा वाजल्यापासून उजनी धरणामधील काल दिवसभरातील पाण्याचा विसर्ग हा अत्यंत कमी करण्यात आलेला असून काल संध्याकाळी दहा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये अवघा पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही अत्यंत कमी झालेली असून आज सकाळी सात वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये नऊ हजार नऊशे छत्तीस क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक येत होती, तर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये अवघा पाच हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत होता. पाठीमागील चार दिवसांपासून उजनी धरण व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात पावसाने थोडीशी उघडीप दिल्यामुळे शेतीच्या कामांना वेग आलेला असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा शंभर पॉईंट सत्याऐंशी टी एम सी एवढा झालेला आहे. त्यापैकी सदतीस पॉईंट एकवीस टी एम सी एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा असून आज सकाळी सात वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकोणसत्तर पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढी झालेली आहे. पाठीमागील चोवीस तासात उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या विसर्गात तब्बल पस्तीस हजार क्युसेकची घट झाली असली तरीही उजनी धरणामधून सध्या बोगद्यामध्ये नऊशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येते. त्याचबरोबर मुख्य कॅनलमधील पाण्याचा विसर्गही वाढवण्यात आलेला असून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये पंधराशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येते, तर सोळाशे क्युसेक पाण्याचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठी करण्यात येतोय. अशा प्रकारे भीमा नदीतील पाच हजार क्युसेक व ऊर्जा निर्मितीसाठीचं सोळाशे क्युसेक असा सहा हजार सहाशे क्युसेकचा एकूण विसर्ग उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये करण्यात येतोय. पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण हळूहळू कमी होऊ लागले, त्याचमुळं दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही कमी होऊ लागली आहे. त्याचबरोबर काल सांगितल्याप्रमाणेच वीर धरणामधून नीरा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्गही पूर्णपणे थांबवण्यात आलेला आहे. दर्शक हो, या पावसाविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे maharashtramazanews.